बटाट्याचा किस करण्यासाठी मार्केटमध्ये शक्य असेल तर नवीन बटाट्याची निवड करायची आणि लांबट आणि मोठे बटाटे घ्यायचे. नवीन बटाटा ओळखण्यासाठी असं नखाने साल काढायचं, लगेचच साल निघालं म्हणजे तो नवीन बटाटा आहे. सगळ्या बटाट्यांची सालं काढायची आणि ती व्यवस्थित पाण्यात टाकून ठेवायची. नंतर एक एक बटाटा असा व्यवस्थित किसणीवरती किसून घ्यायचा. ज्या किसणीने किस करायचा त्या किसणीवरती वरून खाली असा उभट बटाटा धरायचा आणि याचा किस करायचा आहे. आणि किसणीवर बटाटा किसताना दाबून त्याला किसायचा आहे, म्हणजे किस हा छान लांबट आणि जाडसर पडेल. हे बघा, मस्त लांब असा आपला किस तयार झालेला आहे. अर्धा बटाटा किसून झाला की नंतर त्याची साईड चेंज करायची आणि परत असं उभ्या आकारामध्ये आपण हा बटाटा किसून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी थोडासाच हा तुकडा उरतो आहे.
या उरलेल्या.
तुकड्यांचा आपण भाजी किंवा पराठे करू शकतो. आता हे बघा, सगळे किस आपण पाण्यामध्ये किसून घेतले आणि पाण्यातलं हे स्टार्च बघा, तर व्यवस्थित स्वच्छ पाण्याने याला चार ते पाच वेळेस मी धुवून निथळ पाणी निघतं तो हा धुवून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये तुरटी फिरवायची, तुरटीचा खडा घालायचा नाही. व्यवस्थित याला आता रात्रभर आपण भिजत ठेवायचं पाण्यामध्ये. दुसऱ्या दिवशी हे तुरटीतल्या पाण्यातनं काढून दोन तीन वेळेस धुवायचं आणि निथळून घ्यायचं आहे.